अमळनेर तालुक्यातील मंगरुळ येथील MIDC परिसरात तुषार चिंधू चौधरी, वय 37, राहणार मारवड, तालुका अमळनेर, हमू प्रताप मिल, अमळनेर या तरुणाचा मृतदेह शुक्रवारी 6 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजता आढळल्यानं खळबळ उडाली. अनैतिक संबंधातून तरुणाचा खून केल्याची धक्कादायक बाब समोर आली. त्यानुसार पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे फरार झालेला संशयित आरोपी प्रियकर सागर चौधरी, वय 35, राहणार दोंडाईचा, जिल्हा धुळे आणि मैताची पत्नी पूजा तुषार चौधरी, राहणार प्रताप मिल, अमळनेर पोलिसांनी ताब्यात घेतलाय, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सर, काय सांगाल, मंगरुळ येथे एका तरुणाचा खून करण्यात आला आहे, काय घटना आहे त्याचं?
आज सकाळी अंदाजे 7:30 वाजता मंगरुळ येथे एका पुरुष इसमांचा बॉडी इथं सापडलेल्या होत्या आणि लोकांकडनं माहिती पडल्यानंतर पोलीस इथं पोहोचलेलं आहे आणि त्या बॉडीचं ओळख पटलेलं आहे. त्यांचं नाव आहे तुषार चिंदू चौधरी असं यांचं नाव आहे, जे माहिती इस्मांचा. आम्ही त्यांच्या घरच्या लोकांचा आम्ही संपर्क केलेला आहे. संपर्क केल्यानंतर त्यांच्या घरच्या लोकांचा फिर्यादीवरून अनोळखी माणसांनी त्यांना मर्डर केलेले आहे असा आम्ही गुन्हा दाखल केले होते. आणि काल रात्री अंदाजे 9:30 वाजता घराच्या बाहेरून काहीतरी कामानिमित्त 10 मिनिटात येतो म्हणून सांगून बाहेर पडल्या होत्या आणि काल रात्रभर तर घरी आलेलं नाही आहे आणि आज सकाळी त्यांचा प्रेत सापडलं होत्या. आणि तिथे पूर्ण विषयावर आम्ही तपास चालू करत असताना म्हणजे एका माणसा जे धुलेमधलं दोंडाईचं राहणाऱ्या माणसं यांना मर्डर केलेलं आहे याविषयी आम्हाला खात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे. त्याचं नाव आहे सागर राजू चौधरी, वय 30 वर्ष. आणि ह्याचं अजूनही विचारपूसमध्ये, अधिक विचारपूसमध्ये ही माहिती पडलं की ही जे माहिती आहे त्यांचं वाईफ पूजा चौधरी ह्यांचं आणि सागर हे दोघांचं इलिसिट अफेअर होत्या. इलिसिट अफेअरमधून ह्या मर्डर झालेलं आहे असं माहिती पडलं.
सर, कशाने मर्डर केलेला आहे?
हेड इंजुरी आहे, म्हणजे नेमका कोणता वेपन वापरलेला आहे, दगड वापरला असं आम्हाला आत्ता प्रथमदर्शनी समजतं आहे. पण अजूनही म्हणजे आत्ताच आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. नेमका कोणता वेपन वापरला आपल्याला इन्व्हेस्टिगेशनमध्ये माहिती पडते.
सर, याच्यात आरोपी किती आहेत टोटल?
सध्या 2 आरोपी आहे. ते दोन्ही नाव आपल्याला आता सांगितलं होतं, सागर बापू चौधरी आणि पूजा चौधरी.
पूजा चौधरी त्यांची वाईफ.
पूजा चौधरी मैतांचा वाईफ आहे.